नमस्कार. आपला आजचा विषय आहे प्रश्न भाषेचे की फसलेल्या नियोजनाचे. या विषयाला चालना याकरता मिळाली की 27 मार्चच्या the new Indian express या वृत्तपत्रामध्ये बंगळुरूमधल्या एका घटनेचं वृत्त आलेलं आहे. घटना गंभीर आहे. एका महिलेला कंडक्टरनी मारहाण केली. आता वृत्तात असं म्हटलं आहे की त्या अगोदर त्या महिलेने त्याला केली. कंडक्टरनी तिला तिकीट मागितलं. जे काही विशिष्ट स्टेज असेल जिथे तिला उतरायचं असेल त्याच्या आधीपर्यंत तिने ते तिकीट कदाचित काढलेलं नव्हतं. त्यामुळे कंडक्टरनी त्याच्या कामाचा भाग असल्यामुळे तिला तिकीट विचारलं. त्यातून काय त्यांच्यातला आपसातला संवाद झाला त्याचे काही फार तपशील बातमीत नाही, परंतु त्याला हिंदी येत नसल्यामुळे आणि हिला कन्नड येत नसल्यामुळे हा प्रश्न उद्भवला असावा असं त्या बातमीवरून दिसतं. आता तो जे काही म्हणाला असेल, त्याची त्या महिलेची जी काही प्रतिक्रिया उमटली असेल, तिने काय त्याला जे वर्तन त्याच्याशी केलं असेल, त्याच्यातून त्या वाहकाने ती मारहाण केली अशी ती घटना आपल्यापर्यंत पोचलेली आहे. आणि त्या बातमीत असं म्हटलेलं आहे की ती महिला असं म्हणाली की मला कन्नड येत नाही आणि ती उत्तर भारतीय आहे. उत्तर भारतीय म्हणजे आपण निश्चितच ती हिंदी भाषिक आहे असं आपण गृहीत धरू, कारण नाही तर ती महाराष्ट्रीय आहे किंवा मराठी भाषिक आहे असं म्हटलं गेलं असतं बातमीमध्ये. आता त्या कंडक्टरवरती ती महिला असल्यामुळे अधिकचे काही जे काही गुन्हे संबंधित असतील कलम त्याखाली दाखल झाले, त्याचं निलंबनही करण्यात आलं. इथपर्यंत ठीक आहे, सगळं जे काही झालं ते त्याची चौकशी होईल, काय सत्य आहे काय नाही ते बाहेर येईल आणि त्याप्रमाणे काय व्हायचं ते पुढे होईल. परंतु ह्या घटनेच्या मुळाशी काय आहे त्याचा शोध घेऊन त्याचं विश्लेषण करून वाचकापर्यंत हे सगळं पोचवण्याची जबाबदारी ज्यांची आहे ती माध्यमं हे करण्याचं विसरून गेली आहेत. काही वृत्तपत्र आहेत की जे किमान अशी बातमी तरी आपल्यापर्यंत पोचवतात, पण त्याचं विश्लेषण एकेकाळी या बातम्यांचं विश्लेषण करणारे वृत्तकथा येत असत, लेख येत असत, संपादकीय पानांवरती त्याला पूरक असे विस्तृत लेख, त्याच्यातून विश्लेषण येत असे आणि वाचकापर्यंत त्याच्या सगळ्या बाजू पोचत असत. ते सगळं होत नसल्यामुळे घटनेकडे एकाच अंगाने पाहायचं, एकाच दृष्टीने पाहायचं, एकाच रंगाने, एकाच आशयाने, एकाच अर्थाने, अशी काहीतरी एक विचित्र मानसिकता तयार झालेली आहे. त्यामुळे मूळ काय आहे एखाद्या गोष्टीचं तो तिथपर्यंत पोचण्याचे सगळे दोर कापले गेलेले आहेत. पण ते कापले गेले एका अर्थाने असं चांगलं याच्यासाठी झालेलं आहे की ती जबाबदारी आपली वाढलेली आहे.
आपल्याला जी सवय लागली होती की काहीच मुळातलं पाहायचं नाही आणि नुसतं समाज माध्यमातलं, वृत्तपत्रातलं, वाहिन्यांवरचं जे काही आहे त्याच्या भरोश्यावर आयुष्य जगायचं, हे चालणार नाही आहे यापुढे. आपल्याला मुळापर्यंत जावं लागेल, शोध घ्यावा लागेल, आपल्याला स्वतःला समजून घ्यावं लागेल, त्याच्यासाठी विचार करावा लागेल आणि सुबुद्ध प्रबुद्ध व्हावं लागेल. ती जबाबदारी वाढली आता आपली. आपणच आपलं माध्यम, आपणच आपले पत्रकार, आपणच आपले शोधकर्ते, प्रत्येक माणूस इथपर्यंत हे आलं, हे एका अर्थाने चांगलं झालं, आपली जबाबदारी वाढवणारं. जे वृत्तपत्रात किंवा माध्यमात हवा पण घडत नाही आहे, अपवादांनी काही वृत्तपत्रांमध्ये घडत असेल, माध्यमांमध्ये तर तेही घडत नाही आहे, माध्यमांमध्ये चर्चाच घडत नाही या पद्धतीच्या. परंतु हे प्रकरण उद्भवण्याच्या मागे मुळामध्ये कारण हे भाषिक आहे, हे आपण समजू शकतो. परस्परांची परस्परांना जी काही भाषा येत नाही आहे, समजत नाही आहे, त्यातून हे उद्भवलेलं असलं पाहिजे असा याचा अर्थ आहे. आता ती महिला एका डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये काम करते असं सांगितलं गेलं आहे वृत्तामध्ये. आता आपण मुंबईत राहणाऱ्या परप्रांतीयांना मराठी आली पाहिजे हा आग्रह धरतो. आपल्या दुकानांवरच्या पाट्या मराठीतच असल्या पाहिजेत हा आपला राजभाषा अधिनियम सांगतो आणि तो त्याचा अंमल करावा याच्याकरता आपण आग्रही असतो. असलंच पाहिजे, प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक भाषिक कार्यकर्त्यांनी असलं पाहिजे. आणि इतर भाषिकांना मराठी आली पाहिजे, शिक्षणाचं माध्यम आपल्या राज्यात मराठी असलं पाहिजे. आपण तर 10वीपर्यंत मराठी विषय सक्तीचा कायदा सरकारकडून करून घेतला, जो आपल्याला 12वीपर्यंत करून पाहिजे तो आपण करून घेऊ. पण हे जे आपण आपल्या राज्यात मागतो आहोत करून, हे इतर राज्यांनाही सारखंच लागू आहे त्यांच्या भाषेबद्दल, हे आधी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जर मुंबईत राहणाऱ्या माणसाला मराठी आली पाहिजे तिथे काम करायचं असेल तर, काम चलाव तरी, मग बंगळुरूमध्ये राहणाऱ्यांना सुद्धा किंवा तिथे काम करणाऱ्यांना सुद्धा कन्नड तर आलीच पाहिजे, अपरिहार्य आहे येणं. हेच तत्व लागू करावं लागेल ना, की तिथे आम्हाला दक्षिणेमध्ये गेल्यावरती तिथली भाषा आली नाही तरी चालेल, त्यांनी हिंदीतच आमच्याशी बोललं पाहिजे किंवा आमच्याच भाषेत बोललं पाहिजे, हा तर आग्रह नाही धरता येणार. हे जितकं बरोबर आहे तितकंच हेही बरोबर आहे की या देशामध्ये भाषेचा प्रश्न फार नाजूक आहे. इथलं भाषिक सौहार्द, भाषिक ऐक्य आपण स्थापन केलेलं नाही आहे. त्याला कारण आपली राज्याची धोरणं आहेत, शैक्षणिक धोरणं आहेत, राजकारणाच्या मागे असलेले वेगवेगळे प्रवाह आहेत. कोणतीही भाषा शिकणं इच्छा असेल तर काहीच कठीण नाही आहे. जास्तीत जास्त 3 महिन्यामध्ये कामचलाऊ ज्ञान त्या भाषेचं आपण प्राप्त करू शकतो, परस्परांशी किमान आवश्यक तेवढा संवाद साधण्या इतका. कर्नाटकामध्ये मराठी आपली किंवा उत्तर भारतीय यांची जी मुलं नातवंड असतील त्यांना कन्नड विषय सक्तीचा आहे.
तिथे हिंदी किंवा मराठी नाही शिकवली जात, कन्नड शिकावीच लागते त्या मुलांना. आपण जसा आणि मुळात आपण सक्तीचा कायदा जो सरकारला करायला लावला मराठी विषय सक्तीचा, तो आपण कर्नाटकापासूनच घेतलेला आहे. आपली प्रेरणाच त्यांचा कायदा आहे, तो आपण दिला सरकारला आणि त्याच्या आधारावरती आपण हा कायदा करून घेतलेला आहे. आपण कर्नाटकचंच उदाहरण दिलं आपल्या सरकारला. त्यामुळे एका राज्यात एका भाषेसंबंधात एक वर्तन आणि इतर राज्यात वेगळं असं होणार नाही. मराठी सक्तीसाठी आपण दाक्षिणात्य राज्यभाषांचीच उदाहरणं देत असतो. गेल्या 10 वर्षापासून तर ती आपण अधिक प्रमाणावर देतो. मात्र हे सगळं करताना भारत हे एक बहुभाषिक, बहुसांस्कृतिक, बहुधार्मिक राष्ट्र आहे हे आपल्याला विसरता येणार नाही, हे विसरून चालणार नाही. इथली बहुसांस्कृतिकता, इथली बहुधार्मिकता, इथली बहुभाषिकता जपली जाईल असा परस्पर संवाद हाच इथल्या राष्ट्रीय ऐक्याचा पाया आहे, भाषिक ऐक्याचा पाया आहे, सांस्कृतिक सौहार्दाचा पाया आहे, धार्मिक सौहार्दाचा पाया आहे. तो सगळा नष्ट करणारं राजकारण गेल्या 2-3 दशकात जे उदयाला आलं, त्याच्यामुळे आपण फार एककल्ली, एका टोकाचे, एकाच विचाराचे जापडं लावलेली अशी विचार करण्याची जी आपल्याला सवय लागली ती हानिकारक आहे आपल्या समाजाला, राष्ट्रीय ऐक्याला, भाषिक ऐक्याला. विवेकी नाही आहे ही सगळी अवस्था. कोणत्याही एकाच भाषेचा आग्रह भारतासारख्या राष्ट्रात हा दुराग्रह ठरू शकतो, दुसऱ्या भाषेचा दुस्वास करणं ठरू शकतो, हे चालणार नाही इथे. म्हणूनच फार पूर्वीपासून, म्हणजे अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून, स्वातंत्र्यपूर्व काळातच भाषिक राज्य होतील स्वातंत्र्यानंतर असे ठराव आपण केलेले आहेत. कारण स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी आपल्याला ज्या प्रेरणा निर्माण करायच्या होत्या, ज्या भाषा, साहित्य, संस्कृती, धर्म याचा वापर त्यासाठी आपण करून घेतला होता, लोकांच्या ऐक्यासाठी, त्यांच्या चेतना जागवण्यासाठी, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, तेव्हा आपण लोकांना आश्वासित केलं होतं की स्वातंत्र्यानंतर आपलं सगळं संचित जे आहे सांस्कृतिक, धार्मिक, भाषिक, आपली उन्नती जी आहे ती आपल्या भाषेतून होईल, आपला रोजगार, आपला विकास, आपलं शिक्षण हे आपल्या भाषेतून होईल आणि आपली भाषिक राज्य ते करतील, त्यांच्यावरती जबाबदारी असेल. आणि म्हणून भाषिक राज्यांची निर्मिती करण्याच्या चळवळी झाल्या, आग्रह धरले गेले आणि भाषिक राज्य निर्माण झाली आहेत. त्यामुळे त्या त्या भाषिक राज्यामध्ये त्या त्या राज्यभाषेतच व्यवहार चालणे हे अपरिहार्य आहे लोकशाहीमध्ये आणि चालायलाच पाहिजे. न्यायसुद्धा त्याच भाषेत वितरित व्हायला पाहिजे.
आणि म्हणून आपण त्रिभाषा सूत्र स्वातंत्र्यानंतर हे फार निष्ठेने जपलं. ह्या त्रिभाषा सूत्र काय होतं, ज्याच्यामध्ये सर्वप्रथम राज्यभाषा, राजभाषा आपली त्या त्या राज्याची, दुसरी संपर्क भाषा, सार्वजनिक ठिकाणीसुद्धा नामफलक लिहितानाचा अधिनियम हेच सांगतो, केंद्राचाही आणि आपलाही. आधी राज्यभाषा, मग संपर्क भाषा आणि नंतर इंग्रजी. याच्या नेमकं उलटं केलं आहे आपण. आपण इंग्रजीला इतकं मोठं स्थान दिलेलं आहे की त्याच्यामध्ये आपल्या राज्यभाषा आणि संपर्क भाषा यांचा जवळजवळ आपण अपमृत्यू घडवून आणतो आहे. अशा पद्धतीची आपण धोरणं राबवतो आहे, अशा पद्धतीने राजकारण राबवतो आहे. कारण अर्थकारण जे आहे ते इंग्रजीच्या हाती आहे जगाचं, आणि आपण त्याला शरण आहोत. आपण राजकीय गुलामगिरीतून मुक्त झालो, पण इंग्रजीच्या मानसिक गुलामगिरीतून मुक्त नाही झालो ना. इंग्रजीचा जो साम्राज्यवाद आहे, भाषेचा जो वसाहतवाद आहे, त्याचा जो वंशवाद आहे, तो तर अधिक बळकट झालेला आहे. त्याच्यातून हे सगळं घडतं आहे. कारण आपल्याला देशामध्ये एक संपर्क भाषा जी असायला पाहिजे ती इंग्रजी होऊच शकत नाही. संपूर्ण देशभर जी संपर्क भाषा होऊ शकते ती हिंदीच. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हिंदीच संपर्क भाषा राहिलेली आहे. स्वातंत्र्य लढा त्या त्या भाषेतच लढला गेला, तो काही इंग्रजीत नाही लढला गेला, त्या भारतीय भाषांमधून लढला गेला, बोलींमधून लढला गेला. सगळा संवाद आणि संपर्क हा आपापल्या भाषेतून आणि स्वातंत्र्य प्राप्तीचा चळवळीचा आपापल्या भाषेतून आपापल्या बोलीतून वितरित होत गेला. स्वातंत्र्यानंतर आपल्या भाषा या आपल्या संवादाचा आणि संपर्काचं माध्यम असण्याच्या ऐवजी केवळ इंग्रजी कसं काय जागा घेतली या भाषांची इंग्रजीने? इंग्रजीतून जे काही होतं ते सगळं आपल्या भाषातून व्हावं याकरता भाषिक राज्य निर्माण झाली. अशी धोरणं आपल्या राज्याची, केंद्राची जी हवी आहेत ती 75 वर्षानंतर सुद्धा त्यासाठी आपल्याला लढावं लागतं आहे, रक्त आटवावं लागतं आहे, घाम गाळावा लागतो आहे, उरफोड करावी लागते, घसा सुकवावा लागतो आहे. हे जे सगळे या ज्या घटना घडतात ना, हे जे वर्तन घडतं याच्या मुळाशी ही खूप मोठी कारण परंपरा असते. प्रत्यक्ष वर्तन जे घडतं ती कशाची तरी परिणती असते, ती राजकारणाची असते, ती धोरणांची असते. माणूस त्यांनी संचालित झालेला असतो, माणूस त्या परिस्थितीत जगवला गेलेला असतो. त्या माणसांना आणि त्या समाजांना मारझोड करून आणि दोष देऊन उपयोग नसतो. त्यांना हे समजावून सांगितलं पाहिजे आहे, त्यांना हे कळलं पाहिजे आहे. दक्षिणेमध्ये हे त्रिभाषा सूत्र मात्र लागू करण्याचं याच्याकरता मानसिकता नाही की दक्षिणेतल्या राज्यांची मुळामध्ये ते आर्य संस्कृती आणि द्रविड संस्कृती ही जी विभागणी आहे आपल्या देशाची, त्यामुळे त्यांची संस्कृती वेगळी, त्यांच्या भाषेची लिपी वेगळी, त्यांच्या भाषा वेगळ्या आणि त्यांचं जतन संवर्धन करण्याचे त्या भाषिक राज्यांचे जे अधिकार वेगळे, त्यानुसार ते जे करतायत ते उत्तम आहे, त्याच्याबद्दल काही दुमतच नाही. आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेतो आहोत भाषिक अस्मितेच्या संबंधात, परंतु त्या राज्यांमध्ये त्यांनी केवळ द्विभाषा सूत्र राबवलं, त्यांची भाषा आणि इंग्रजी, आणि सगळ्या देशभर आपण तेच सूत्र राबवण्याच्या विचारात आता तज्ज्ञ व्हायला लागलो आहोत. म्हणजे संपर्क भाषा या देशाला इंग्रजी होणार आहे का? होणार नाही आहे. मग जी संपर्क भाषा होऊ शकते, होणार आहे आणि होती, ती का नष्ट करतोय आपण? आपल्याला संपर्क नको आहे का साधायला आपल्या राज्याच्या पलीकडच्या राज्यातल्या माणसांशी? जग आता एक झालं आहे. दळणवळणाच्या साधनांमुळे आपण केव्हाही कुठेही कसंही किती जलद पोचू शकतो आहे. रोजगारासाठी, उपजीविकेसाठी कोणाला कुठेही जावं लागतं आहे. आता केवळ एक भाषिक, द्वैभाषिक, त्रैभाषिक राहून चालत नाही आहे. एका माणसाला चार चार भाषा यावं लागतात, ही परिस्थिती आहे. परकीय भाषा आपण आनंदाने शिकतो, भारतीय भाषा का शिकत नाही? परकीय भाषा आपली इंग्रजी असो की जर्मन असो, फ्रेंच असो की रशियन असो, संपर्क भाषा नाही होऊ शकत ना आपली, आणि झाली तर हा देश आपला देश राहणारच नाही. त्यामुळे दक्षिणेमध्ये हिंदी ही सामान्य माणसांच्या, बहुसंख्याकांच्या पातळीवरती शिक्षणातून पोचली नाही, वर्तनातून पोचली नाही, व्यवहारातून पोचली नाही, सिनेमातून पोचली नाही. त्याला कारण मालिकातून पोचत नाही, कारण त्यांच्याकडे मालिका आणि सिनेमे हिंदीचे हे सुद्धा डब करून त्यांच्या भाषेत दाखवायला लागतात. त्यामुळे हिंदी भाषा ही संपर्क भाषा राखण्याचं धोरणच त्या राज्यांनी न स्वीकारल्यामुळे त्या राज्यांव्यतिरिक्तच्या राज्यातून येणाऱ्यांना हिंदी ही जी काही संपर्क भाषा असू शकते तिचे दरवाजे बंद होत गेले. ही घटना बंगळुरूतली एकमेव नाही आहे, अशा अनेक घटना घडत असतात. अनेकांशी हे वाद रोजच होत असतात. त्यातले एखादेच शीतावून भाताची परीक्षा म्हणतात तसा प्रकार आहे. वृत्त एखाद्याच घटनेचं येत असतं, रोज घडत असतात अशा घटना. ही एक नाही, एकमेव घटना नाही आहे. या घटनेच्या निमित्ताने आपण तिच्या मागे असलेल्या सगळ्या गोष्टींची चर्चा करतो, त्याच्यासाठी ती घटना आपल्याला आधार आहे, ती बातमी. म्हणून राग हा व्यक्तींनी व्यक्तींवर किंवा समाजांनी समाजांवर काढून उपयोगाचा नाही आहे. आपली भाषा जपण्याचा अर्थ दुसऱ्या भाषेचा दुस्वास करणं नाही, हे आधी आपण सगळ्या भाषेच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना आणि सगळ्या राज्यातल्या सगळ्या भाषेच्या कार्यकर्त्यांनी त्यांना समजावून सांगण्याची गरज आहे. या सगळ्या प्रकारामध्ये दक्षिणेमध्ये त्रिभाषा सूत्राचा अंमल नाही याचा हा परिणाम आहे की तिथे हिंदी येत नाही आणि तिकडे गेलेल्यांना कन्नड येत नाही. त्यामुळे ही मगापासून जे आपण म्हणतोय की भारतामध्ये एक संपर्क भाषा जी आहे ती वाढवण्याचं, ती लोकप्रिय करण्याचं धोरण जे स्वातंत्र्यानंतर जवळजवळ पहिले 25-30 वर्ष राबवल्या गेलं, त्याच्यामध्ये नंतर बाधा येत गेली. राजकारणाने सुद्धा भाषिक द्वेष हा राजकारणाचाही पाया होत गेला, भाषिक दुस्वासाचं राजकारणही होत गेलं, त्याच्या आधारावर राजकीय <clears throat> ध्रुवीकरणही होत गेलं, जसं ते आज धर्माच्या आधारावर, जातीच्या आधारावर होत गेलेलं आहे. <clears throat> या ध्रुवीकरणाच्या राजकारणाचे परिणाम आपल्या भाषिक सौहार्दावर, सांस्कृतिक सौहार्दावर, धार्मिक सौहार्दावर आणि एकूणच राष्ट्रीय ऐक्यावरती फार वाईट होत आहे. हे नको आहे राजकारण आपल्याला. परस्परांचा आदर करणारा हवा आहे राजकारण आपल्याला, परस्परांच्या भाषेचं, परस्परांच्या धर्मांचं, परस्परांच्या अस्तित्वाचं, परस्परांच्या अधिकारांचं, हक्काचं. त्याच्याऐवजी आपण एककल्ली स्वतःपुरतं फक्त आपल्या अस्तित्वाचं, आपलंच अस्तित्व टिकवण्यासाठी इतरांचा नायनाट करण्याचं हे राजकारण घातक आहे देशासाठी, समाजासाठी, संस्कृती, भाषा, साहित्य सगळ्यांसाठी. दुर्दैवाने महाराष्ट्रातही दाक्षिणात्यांप्रमाणे द्विभाषा सूत्र म्हणजे मराठी आणि इंग्रजीच फक्त असावं, क्षीण का होईना पण असं मत बाळगणारा एक वर्ग आहे, हा महाराष्ट्राचं नुकसान करणार आहे. त्याचं प्रबोधन केलं पाहिजे, त्याला मुळापासून विचार करायला प्रवृत्त केलं पाहिजे. संपर्क भाषेशिवाय तुम्ही जगात इंग्रजी ही संपर्क भाषा आणि देशात हिंदी ही संपर्क भाषा आणि तुमची राज्यभाषा याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. राष्ट्रीय ऐक्य, तुम्ही आधी राष्ट्र आहात, राष्ट्र राहिलं तर तुम्ही राज्य आहात, त्या राष्ट्रांतर्गत आहात. आधी हे राष्ट्र आहे म्हणून भाषिक राज्य आहेत. त्यामुळे राष्ट्रीय ऐक्य, भाषिक ऐक्य, सांस्कृतिक ऐक्य आणि सौहार्द या सगळ्यांमध्ये हे जपलं जाणं ही प्रचंड मोठी गरज आहे. मुंबईतील सुरुवातीच्या काळामध्ये शिवसेनेचं राजकारण हे दाक्षिणात्यांना मारझोड करण्यावरच बेतलेलं होतं. आमच्या राम जगतापांनी फार चांगला लेख लिहिला आहे, मुंबईचं मराठी पण कमावलं की गमावलं, म्हणून मी संपादित केलेल्या मराठी राज्यातलं मराठीचे वर्तमान जो ग्रंथालयाने प्रकाशित केला त्याच्यामध्ये, आणि त्यात सविस्तर त्यांनी तपशीलवार वर्णन केलेलं आहे या सगळ्या राजकारणाचं. दाक्षिणात्य भाषांच्या लोकांच्या विरोधाच्या राजकारणातूनच शिवसेना लोकप्रिय झाली, त्यांना मारझोडी झाली. ते पर्व आता संपलं. त्याची जागा आता परप्रांतीय हे त्यावेळेला दाक्षिणात्यांना म्हटलं जात असे मुंबईमध्ये, आता ते उत्तर भारतीयांना म्हटलं जातं, बिहार, UP, Madhya Pradesh तिकडून येणाऱ्या माणसांना.
आता तो जो दाक्षिणात्यांबद्दलचा मुंबईतल्या राजकारणाचा रोख होता तो आता हिंदी यांना परप्रांतीय ठरवून तिकडे वळलेला आहे. ते काय येतात कुठेही, काय मुंबईत काय येतात हिंदी परप्रांतीय? कारण त्यांच्या राज्यामध्ये त्यांना रोजगाराच्या, उपजीविकेच्या, जीवनाच्या उन्नतीच्या संधी नाही आहेत. का नाही आहेत? त्या राज्याचं राजकारण जे आहे त्यांची जबाबदारी आहे त्या भाषिक राज्याने, आणि ही जबाबदारी केंद्रांची सुद्धा आहे. असं धोरण असलं पाहिजे सगळ्या राज्यांमध्ये विकासाचं, की जिथे विकास हा जो संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये 4-2 महानगरांच्या अवतीभोवती केंद्रित झालेला आहे, त्यामुळे त्या राज्यातल्या खेड्यापाड्यातली माणसं, गावखेड्यातली माणसं ही सुद्धा देशाची राजधानी आणि जी काही विकासाची 2-3 केंद्र असतील तिच्या भोवती येतात. प्रचंड मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्या तयार होतात. त्या शहरांवरती सुद्धा भार येतो, त्यांना सुद्धा स्थानिक समजलं जात नाही नंतर. मग हे कशातून निर्माण झालं आहे? हे फसलेल्या नियोजनाचे प्रश्न आहेत, हे भाषेचे नाही आहेत. भाषेच्या संबंधामध्ये विचार करणाऱ्यांनी आपला संबंध हा नियोजनाशी आहे, केंद्राशी आहे, राज्याच्या धोरणांशी आहे, त्यातल्या कायद्यांशी आहे, हे नीट आधी समजून घेतलं पाहिजे. भाषा ही भाषेकरता नसते फक्त, भाषा ही माणसाच्या व्यक्तीच्या अस्तित्वासाठी, उन्नतीसाठी, विकासासाठी, संधीसाठी असते. आणि ज्या भाषेतून ती मिळेल त्या भाषेचा तो होईल, त्या माध्यमात तो जाईल, त्या ठिकाणी जिथे त्याला रोजगार मिळेल तिथे तो जाईल ना. तो बिहारमधून येऊ की उत्तर प्रदेशातून येऊ, आपण नाही जात का कॅनडाला, ऑस्ट्रेलियाला, जर्मनीला? कारण तिथे आपल्याला अधिक चांगल्या संधी आहेत असं वाटतं. पण शिकतो ना आपण, जर्मन शिकतो, इंग्लिश शिकतो, रशियन शिकतो, तेवढ्याकरता तर परत विदेशी भाषांचं शिक्षण घेतो ना. विकास जिथे केंद्रित झाला असेल, जर तो तुम्ही मुंबई, पुणे आणि त्याच्या अवतीभोवतीच केंद्रित केला असेल आणि देशामध्ये तिकडे निर्माण झालेल्या संधी, आणि हा फक्त भांडवलदारांच्या, बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या हितासाठी जे सोयीचं आहे तसा विकास, ही जी विकासाची संपूर्ण जागतिकीकरणाने केलेली व्याख्या आहे तिच्यामध्ये मूळ आहे आपल्या भाषा, साहित्य, संस्कृतीच्या नष्ट होत जाण्याचं, आपलं भाषिक सौहार्द संपण्याचं, इंग्रजीचं वर्चस्व वाढण्याचं आणि आपण इंग्रजी शरण होण्याचं आणि आपल्या भाषांकडे आणि संपर्क भाषांकडे दुर्लक्ष करण्याचं आणि त्यातून लोकांनी परस्परांमध्ये रस्त्या रस्त्यावरती अशी वर्तनं करून एकमेकांना मारझोड करण्याचं आणि त्याच्यावरती राजकारण्यांनी आपल्या फक्त पोळ्या शेकण्याचं, हा सगळा एकमेकांशी संबंधित भाग आहे. तो दिसतो आपल्याला प्रत्यक्ष वर्तनात लोकांच्या, पण त्या वर्तनाला उद्युक्त करणारं हे एवढं मोठं राजकारण असतं, हे एवढं मोठं विकासकारण असतं.
हे कोण कोणाला समजून सांगेल? ज्यांनी समजून सांगायचं आहे ते तर ही जबाबदारी कधीच घेत नाही. आपले जनप्रतिनिधी घेत नाहीत, आपले राज्यकर्ते घेत नाहीत, आपली शिक्षण व्यवस्था घेत नाही, आपली माध्यमं घेत नाहीत. मग लोक आपोआप कसे प्रबोधित होतील, उद्बोधित होतील? त्यांचं वर्तन कसं काय एकमेकांना प्रति आदराचं होईल? त्यांना त्यांचं सद्वर्तन घडण्यासाठी आणि परस्परांबद्दलच्या आदराचं वर्तन घडण्यासाठी आणि परस्परांच्या भाषेचा तशी धोरणं पाहिजेत ना. आणि विकासाने तशा संधी त्यांच्या भाषेंना, विकासाने संधी त्या त्या गावातल्या लोकांना तिथेच संधी उपलब्ध करून दिल्या तर कोणाचे लोंढे कोणत्याही राज्यात जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही ना. जसं आज आपण मुंबईमध्ये परप्रांतीय म्हणजे हिंदी लोकांचे लोंढे येतात म्हणतो आहे, बंगळुरूची स्थिती काय आहे? बंगळुरूमधलाही परप्रांतीय जो आहे तो तिथे विकासाचं केंद्र आहे, वेगळे उद्योग आहेत तिथे केंद्रित झालेले आहेत. त्यांचं विकेंद्रीकरण का करण्याची योजना आपण आखत नाही केंद्राच्या धोरणांमध्ये? त्यामुळे तो तिथेच जाणार. छोटंसं असलेलं बिल्लसभर बंगलोर 30 वर्षामध्ये किती मोठं झालं? का झालं? मुंबईची नवी मुंबई झाली, तिसऱ्या मुंबईची वेळ आली, का झाली? कारण विकास सगळं तुम्ही तिथे केंद्रित करताय म्हणून झाली. मग लोक जातील कुठे? लोकांचा अधिकार आहे या राष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला कुठल्याही राज्यात जाऊन आपली उपजीविका, आपली उन्नती याची संधी जी आहे ती घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. हे स्थानिक आणि भूमिपुत्र या सगळ्या राजकीय संज्ञा ज्या आहेत ना, आपण ज्याला स्थानिक म्हणतो, रत्नागिरीला मागे जिल्हा परिषदेमध्ये जागा निघाल्या होत्या आणि काही वैदर्भीय गेले होते, त्यांना रत्नागिरीवरून पळवून लावण्यात आलेलं आहे. हे तिकडची माणसं ज्यांनी पळवून लावलं ते विसरू शकतात, आम्ही वैदर्भीय कसं विसरू ते? आम्हीच त्याचा निषेध केलेला आहे. मग इथे कोण स्थानिक आहे? याच मराठी राज्यात इथलाच मराठी माणूस वेगळ्या विभागातला, हा काय परप्रांतीय आहे, परभाषिक आहे? पण तरी तीच वागणूक दिली ना, आणि दिली जाते आणि दिली जाणार आहे. जोपर्यंत स्थानिक पातळीवरती आपण विकास विकेंद्रित करत नाही आणि जोपर्यंत आपण मुंबई, चेन्नई, हैदराबाद आणि बंगलोर आणि दिल्ली आणि अशा एक 15-20 गावांच्या भोवती कलकत्ता आणि टाटानगर आणि जमशेदपूर, म्हणजे आपण विकासाची एकूण केंद्रीकरण जे संपूर्ण देशामधल्या ज्या केंद्रांभोवती केलं आहे तिथेच लोक जाणार आहेत, कुठल्याही राज्यातले असोत. हे राज्यांच्या धोरणाचं, केंद्रांच्या धोरणाचं, विकासाच्या धोरणांचं, फसलेल्या नियोजनाच्या धोरणांचं फलित आहे बंगळुरूमधले घडलेली घटना, हे वर्तन. हा प्रश्न भाषेचा नाही आहे, हा फसलेल्या विकासाच्या नियोजनाचा आहे. तो आपण जोवर दुरुस्त करत नाही त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये जोपर्यंत त्यांना योग्य शिक्षण, योग्य उपजीविका, योग्य रोजगार, उन्नत होण्याच्या योग्य संधी या उपलब्ध करून देणारा विकास आणि तशी धोरणं ही जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत या देशातले हे प्रश्न याच्याकडे भाषेचे प्रश्न म्हणून पाहण्याचं सोडून दिलं पाहिजे ताबडतोब आधी आपण. त्यातून आपण भाषिक द्वेष वाढवतो, भाषिक दुस्वास वाढवतो, व्यक्ती व्यक्तींमधला दुरावा वाढवतो. ही संपूर्ण प्रक्रिया एकदा नीट समजून घेतली पाहिजे. हा प्रश्न फसलेल्या नियोजनाचा, विकासाचं विकेंद्रीकरण करण्याचं जे टाळलं गेलं आणि विकासाचं एकच एक प्रारूप जे बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या नफ्याच्या हिताचं आहे तेवढंच सगळ्या जगावर आणि गावखेड्यापासून तर महानगरांपर्यंत लादलं गेलं, त्याचा हा परिणाम आहे की आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे इंग्रजी शरण झालो. आपल्या स्वतःच्या भाषा, साहित्य, संस्कृती यांच्या वृद्धीपासून आपण दूर गेलो. तसे कायदे करण्यापासून आपली सरकार कचरतात आणि इंग्रजीच्या हितसंबंधांचं रक्षण 5-5 हजार शाळा एकेका भांडवलदारांनी मागितल्या आणि सरकार देत आहे खाजगीकरण करून. मराठी माध्यमांच्या शाळा समूहीकरणाच्या नावाने बंद पाडताय. बंगळुरूतली घटना अपवादात्मक नाही आहे. त्यामुळे या सगळ्यांचं त्याला भाषेचे प्रश्न समजून केवळ एक शिंगी डोक्याला एक शिंग लावून समोरचं वास्तव कापत सुटणे याच्या स्वतःची हानी आहे. भारतीय भाषातल्या लोकांना परस्परांमध्ये लढवून बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या नफ्याचा विकास सुरक्षित ठेवणाऱ्या राजकारणाच्या विरोधात आधी बोललं पाहिजे. त्या आपल्या फसलेल्या विकासाच्या नियोजनासंबंधात बोललं पाहिजे. विकास कसा, कोणाचा, किती, कुठे झाला की नाही झाला आणि का नाही झाला याच्या कारणांची चिकित्सा केली पाहिजे आणि मग तिथे भाषेचे प्रश्न त्याच्याशी जोडून भाषेचा विचार केला पाहिजे. केवळ राजकारणाच्या पोळ्या शेकल्यानं आपण नगरसेवक झालो, ग्रामपंचायत सदस्य झालो, सरपंच झालो, मंत्री झालो, देशाचे सत्ताधीश झालो म्हणजे प्रश्न सुटत नसतात, वाढतात, गुंतागुंतीचे होतात, कारण लोकांकडे आपलं लक्ष दुर्लक्ष होत जातं. त्यामुळे बंगळुरूमधली जी घटना आहे तिच्या निमित्ताने आपण ही जी चर्चा केलेली आहे या पद्धतीने वास्तव समजून घेण्याची आधी आपण या निमित्ताने सवय लावून घेतली पाहिजे आणि या प्रश्नांकडे बघण्याची आपली एक विवेकी, संयत, सहिष्णू अशी दृष्टी विकसित केली पाहिजे. धन्यवाद.